नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. बोरगाव इथल्या दहावी परीक्षा होणाऱ्या बोरगाव शहरातील परीक्षा केंद्रांवरील विद्यार्थ्यांना सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांच्याकडून एक फुल पेन देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. कोणतं ना कोणतं कार्य ते गोरगरीब जनतेसाठी करत असतात. समाजासाठी कार्य करण्याची त्यांची नेहमीची तळमळ मोठी असते. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, तो उच्च शिक्षित व्हावा हाच उद्देश या मागचा. यासाठी हा छोटासा प्रयत्न असल्याचं तुषार कांबळे यांनी म्हटलं. त्यांच्या या कार्याला त्यांचे मित्रपरिवाराचं मोठं पाठबळ मिळत आहे. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी पेन आणि गुलाब स्वीकारल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव दिसून येत होते. तुषार कांबळे यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. बोरगाव शहरातील के एस पाटील हायस्कूल केंद्रावर सुमारे चारशेहून अधिक विद्यार्थी परीक्षेसाठी बसले आहेत. या सर्वांना पेन आणि पुष्प देण्यात आले. या प्रसंगी राजू शिंगे, अशोक दुर्गमर्गी, अनिल केंगारे आणि विद्यार्थी पालक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.